यानंतर महायुतीचे अध्यक्ष नाना पाटील वाघिले, शिवसेना शिंदे गटाचे अध्यक्ष श्री बंगाळे साहेब, तसेच अजितदादा गटाचे तालुका अध्यक्ष कृपया आवाज देऊ लागला. संतोष भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ए यार सरकना बीच में, ए भैया, ए भैया, ए अरे सरकना सरकना.
मी असं म्हणेन की सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य सुधीर पाटील, साहेबराव पाटील कानडजे, दीपक पाटील वाकडे, मधुकर पाटील गाडे, दत्तू पाटील पंडित, गजानन पाटील गाडगे, या ठिकाणी उपस्थित दगडू पाटील गोरे, सन्माननीय ज्येष्ठ जिल्हा परिषदचे पंचायत समितीचे पदाधिकारी, महायुतीच्या मित्र पक्षाचे सर्व तालुका अध्यक्ष आणि जाफराबाद तालुक्यामधून या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले कार्यकर्ते आणि गावाकडचे कार्यकर्ते आणि बाकीचे हा जाफराबाद तालुक्याच्या वतीनं आदरणीय संतोष भाऊंचा नागरिक सत्कार. निवडणुका झाल्यानंतर बराच कालावधी मधात गेला. लगेच मंत्रिमंडळाची त्या ठिकाणी मंत्रिमंडळाचा शपथविधी सत्कार समारंभाचा कार्यक्रम आपण तालुक्याच्या वतीने या ठिकाणी आयोजित केला. आज लोकसभेच्या निवडणुका झाल्या होत्या. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनावधानानं काय चित्र उभं राहिलं ते पूर्ण आताच पोरगा म्हणून नाव ठेवायला लागले विरोधक आणि ते चित्र उभा करायला लागले. मागच्या दोन हजारच्या एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्या बोलणाऱ्याचे दात त्यांना घशात घालावं लागले. बत्तीस हजाराच्या मतानं आमदार साहेब निवडून आले. आली दोन हजार चोवीस ची निवडणूक. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पुन्हा ते चित्र. आता कशाने आधार आला तर लोकसभा आणली म्हणे, म्हणून आता असं होणार आहे. आता बोलणारा नेहमी साठी जुनी म्हण आहे, एखादा काय असलं की ते म्हणतो बा एकदा झालं, एक दोन आणि आता तीन, आता नाम करायचं काम राहिलं का? स्वतः सांगितलं आता बाबा नाम नाही, आता विषय कुठंतरी. आणि म्हणून सलग केंद्रीय मंत्री मंत्रिमंडळामध्ये दोनदा मंत्रीपद भूषवले. नुसते भूषवले नाही तर आपल्या कर्तृत्वाचा ठसा महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा त्यांनी या ठिकाणी निश्चितपणे उभा केला.
मधल्या काळामध्ये त्या माणसाचं खऱ्या अर्थानं कर्तृत्व ज्या पद्धतीचं आहे त्या पद्धतीचं मी असाही म्हणेन की आदरणीय दादा रावसाहेब पाटील दानवे.
जोरदार टाळ्या उद्या साहेबांसाठी. या ठिकाणी मी सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आंबोरे सर. यानंतर मी अवकाळे ताई आणि व्यासपीठावर उपस्थित ताईला विनंती करतो, त्यांनी एक नाही नाही औक्षण औक्षण उपस्थित असलेल्या आमच्या ताराताई आणि ज्योतिताई यांना विनंती आहे.
हा आंबोरे साहेब.
त्यांनी.
मी तर म्हणे नाना, एकदा दोनदा तीनदा नाही, जोपर्यंत भाऊचं नेतृत्व या मतदारसंघामध्ये आहे तोपर्यंत आपला आकडा हा चौथ्यांदा पाचव्यांदा आणि होईल तेवढा या पद्धतीने आपण ते नेतृत्व स्वीकारलं पाहिजे आपल्या. आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते, मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी आदरणीय संतोष भाऊ दानवे आणि या देशाचे नेते खासदार रावसाहेब पाटील दानवे यांच्या वतीनं आणि महायुतीच्या महायुतीच्या वतीनं सर्वांचं मनस्वी असं या ठिकाणी अभिनंदन करतो, स्वागत करतो. या ठिकाणी आपल्याला यथार्थ आणि कुथार्थ तो प्रकाश टाकण्याचं काम या ठिकाणी विजू नानांनी केलेलं आहे. मला असं वाटतं की नाना, आम्हाला सांगण्याचं तुम्ही काही बाकी ठेवलं नाही.